आयुष्याचा मोह. श्वास किती उरले माहीत नाही, श्वास किती उरले माहीत नाही, पण संपत्तीचा मोह सुटत नाही. निर्जीव वस्तू मागे धावता धावता आयुष्य निघून जातं बघता बघता. साठवला पैसा, बांधल्या इमारती, पण शेवटी उरल्या रिकाम्या आठवणी. साठवला पैसा, बांधल्या इमारती, पण शेवटी उरल्या रिकाम्या आठवणी. जमवलेले वैभव इथेच उरले, शेवटी खाली हातच सोबती बनले. हसत हसत जीवन रंगवावे, हसत हसत जीवन रंगवावे, दुसऱ्यांच्या सुखात आनंद मानावे, प्रेमाने जोडावी माणसांची नाती, तेच खरे वैभव, तीच खरी संपत्ती. हसरे चेहरे आतून पोकळ असतात, हसरे चेहरे आतून पोकळ असतात, स्वार्थाच्या नात्यात भावना संपतात. शेवटी जाताना हात रिकामेच असतात, शेवटी जाताना हात रिकामेच असतात, मग मोहाने लोक का वेडे होतात? मग मोहाने लोक का वेडे होतात?